नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र राज्यात लागू झाली आहे. याचबाबत जी आर आला आहे. मित्रांनो, आता यामध्ये नवीन अपडेट आली आहे, तर ती काय अपडेट आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सविस्तर व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. तर पाहूया मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ. मुख-, मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील जे काही, अ, लाभार्थी आहेत त्यामध्ये उज्ज्वला गॅस कनेक्शन मिळालेल्या महिला, त्याचप्रमाणे Ladki bahin yojana अंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व उमेदवार महिलांसाठी या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण मात्र आता यामध्ये शासनाने नवीन अपडेट आणली आहे, ती म्हणजे जे काही या तीन गॅस सिलेंडर फ्री मिळणार आहे, तर यामध्ये आता तुम्हाला ई के वाय सी करावं लागणार आहे. राज्य शासनाचा काय निर्णय आहे तो पाहूया. राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावी, तसेच लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे, असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्ही जे काही गॅस ज्या एजन्सीकडून तुमचं गॅस कनेक्शन असेल त्यांच्याकडे जाऊन तुमचं ई के वाय सी करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा, तसेच त्यांच्या आरो-, आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजारात दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यातील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्र-, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही योजना आहे. तुम्हाला तुमचं ज्या गॅस एजन्सीकडे गॅस कनेक्शन आहे तर त्या संबंधित गॅस एजन्सीकडे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायचं आहे. तुमचं आधार कार्ड त्याशी संलग्न करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचं जे काही बँकेत अकाउंट आहे तर ते बँकेतलं अकाउंट तुम्हाला आधार कार्डशी संलग्न करून घ्यायचं आहे, म्हणजे जोडायचं आहे, आधार कार्ड त्याला जोडायचं आहे, ज्यामुळे जे काही गॅस तुम्ही भरणार आहात तर त्याचे अनुदान तुम्हाला तुमच्या त्या खात्यावर जमा होणार आहे. तीन गॅस सिलेंडरचं अनुदान तुम्हाला मिळणार आहे. वार्षिक वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे, तर त्याचं अनुदान त्या संबंधित तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला, अ, गॅस एजन्सीकडे ई के वाय सी करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये आधार कार्ड जोडलेलं आहे की नाही हे चेक करून, नसेल जोडलं तर आधार कार्ड तुम्हाला स-, जोडून घ्यायचं आहे बँक खात्याला. तर अशा पद्धतीने ही संबंधित संपूर्ण योजना आहे. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय आहे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचा. त्यामुळे तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला तुम्हाला ही संबंधित प्रक्रिया पार पड-, पाडावं लागणार आहे ई के वाय सीची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स संबंधित सर्व योजना तुम्हाला पाहता येतील. संपूर्ण योजनेचा लाभ तुम्हाला कसा घ्यायचा आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.